संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा अपघाती मृत्यू. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी baramati विमानतळावर झालेल्या भीषण विमान अपघातात मृत्यू झाला आहे. बुधवारी सकाळी साधारण आठ शेहेचाळीस वाजता baramati विमानतळावर लँडिंगच्या वेळी हे विमान कोसळले. ajit pawar हे मुंबईहून लिअरजेट फॉर्टी फाईव्ह या खाजगी चार्टर विमानाने baramati कडे येत होते. धावपट्टीवर उतरण्यापूर्वी शंभर फूट आधी विमानाचे नियंत्रण सुटले आणि ते जवळच्या शेतात कोसळून त्याला भीषण आग लागली. या अपघातात अजित पवारांसह त्यांचे पीए, दोन पायलट आणि अन्य सुरक्षा रक्षक अशा एकूण सहा जणांचा मृत्यू झाला आहे. आज गुरुवार एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता baramati मधील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानात त्यांचे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा अंत्यसंस्कारासाठी उपस्थित राहणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हा एक दुर्दैवी अपघात असल्याचे सांगत यामध्ये राजकारण आणू नये असे आवाहन केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी baramati त जाऊन पवार कुटुंबियांचे सांत्वन केले. राज्य सरकारने तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला असून आज पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील बाजारपेठा व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवल्या आहेत. विमान अपघाताच्या अधिक तपासासाठी फॉरेन्सिक टीम आणि नागरी उड्डाण मंत्रालयाचे ए आय बी पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित अनंतराव पवार यांची राजकीय कारकीर्द अत्यंत प्रभावशाली आणि संघर्षाची राहिली आहे. त्यांचा इतिहास. अजितदादांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ, देवळाली प्रवरा, अहमदनगर जिल्हा. मूळ गाव काटेवाडी, तालुका baramati, जिल्हा पुणे. कुटुंब. ते ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे पुतणे आहेत. त्यांचे वडील अनंतराव पवार हे व्ही शांताराम यांच्या राजकमल स्टुडिओमध्ये कार्यरत होते. अजितदादांचे शिक्षण. त्यांचे प्राथमिक शिक्षण देवळाली प्रवरा येथे झाले, तर पुढील शिक्षणासाठी ते मुंबईला आले. दादांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सहकार क्षेत्रातून राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले आणि सलग सोळा वर्षे त्या पदावर होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते पहिल्यांदा baramati लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले, परंतु शरद पवार यांच्यासाठी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. अजितदादांची राजकारण आणि मंत्रिपदे. आमदारकी. एकोणीसशे एक्क्याण्णवपासून ते सलग सात वेळा baramati विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. उपमुख्यमंत्रीपद. ते महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत. नोव्हेंबर दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार चौदा दोन वेळा. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केवळ ऐंशी दिवसांचे सरकार. डिसेंबर दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस महाविकास आघाडी सरकार. जुलै दोन हजार तेवीस आणि पुन्हा डिसेंबर दोन हजार चोवीस महायुती सरकार.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट दोन हजार तेवीस. दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी ajit pawar यांनी काका शरद पवार यांच्या विरोधात बंड पुकारले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुसंख्य आमदारांसह ते शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाले. पुढे निवडणूक आयोगाने त्यांनाच खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नाव आणि घड्याळ हे चिन्ह बहाल केले. ajit pawar यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी baramati येथे एका विमान अपघातात निधन झाले. निवडणुकीच्या प्रचारासाठी जात असताना त्यांचे चार्टर विमान baramati विमानतळावर लँडिंगवेळी कोसळले, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला.